नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आपण पाहतोय की संजय गायकवाड यांनी आकाशवाणी म्हणजे जे आमदार निवासचं आकाशवाणीचं जे कॅन्टीन आहे तिथल्या त्या ठिकाणी असणाऱ्या त्या हॉटेल चालकाला त्या ठिकाणी त्यांनी बेदम मारहाण केली. ती मारहाण कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आणि ते पाहायला गेलं तर एक टॉवेल आणि बनेलवरती ते कॅन्टीनमध्ये आले होते आणि याला धरून आता सगळं सभागृह या ठिकाणी पेटलं आहे. सत्ताधाऱ्यांबरोबर विरोधक देखील त्यांनी सगळ्यांनी याच्यावरती निषेध केला, पण कारवाई अद्यापही झाली नाही आहे. एका लोकप्रतिनिधीने अशा पद्धतीनं मारहाण करणं हे अतिशय चुकीचं आहे. आपल्यासोबत आहेत भाजपाचे पंतप्रधान योजनेचे जे सचिव प्रशांत पाटील आहेत या ठिकाणी. सर, काय म्हणणं आहे? तुम्ही सत्ताधारी आहात, तुम्ही आहात, खरं तर तुमची युती आहे, पण तुमचाच लोकप्रतिनिधी अशा पद्धतीने एखाद्याला मारहाण करतो, कितपत योग्य आहे?
आमदार साहेबांनी ज्या पद्धतीने मारहाण केली आहे त्याच्याबद्दल चुकीचं मत आहे आणि अन्न व औषध विभागाकडे त्यांनी तक्रार करायची होती आणि कायदेशीर त्यांनी मार्ग शोधायचा होता. आमचं म्हणणं असंच आहे की ठीक त्यांना जेवणामध्ये काही तरतुदी आणल्या, अधिवेशनाच्या काळात त्यांनी तो प्रश्नसुद्धा मांडला असता त्या योग्य ती कारवाई शासनाने केली असती.
म्हणजे अगदी लोकप्रतिनिधी एका गावगुंडासारखा जेव्हा वागतो आणि तुम्ही जे म्हणताय की त्यांच्याकडे पर्याय उपलब्ध होते, पण त्या ठिकाणी अशा पद्धतीनं दादागिरी गुंडगिरी ज्या पद्धतीने केली जाते, तर सत्तेमध्ये असणाऱ्या लोकप्रतिनिधीने असं केल्यावरती नक्की काय कारवाई व्हायला पाहिजे? आणखीन कारवाई झाली नाही.
आणखीन कारवाई होण्यापेक्षा राहिली गोष्ट जे अन्न औषध विभागाने त्वरित कारवाई केली त्यांच्यावर, जे निलंबित
त्याने हॉटेलवरती केली पण आमदारांवरती झाली नाही. सुप्रिया सुळेंनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला तरी देखील कारवाई झाली नाही.
आमदारांवर कारवाई उचित मुख्यमंत्री साहेब आता निर्णय घेणार आहे. त्या विषयाची त्यांची आता समिती पण गठन झाली. मगाशी मी मुख्यमंत्री साहेबांच्या कार्यालयात होतो, त्यावर आज शक्यता आहे त्याच्यावर निर्णय होण्याची.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं मारहाण केली आहे, आपल्यासोबत आता आहेत दैनिक महासागरचे निवासी संपादक नाशिकचे प्राध्यापक जयंत महाजन सर. सर, हा मुद्दा अतिशय वाईट आहे ज्या पद्धतीने मारहाण झाली आहे. खरं तर सुप्रियाताई सुळे यांनी गुन्हा दाखल केला, गुन्हा दाखल झाला नाही आणि जितेंद्र आव्हाडांना ह्या संदर्भात प्रश्न विचारला तर त्यांनी सांगितलं की काहीच होणार नाही, मर्डर केलं तरी काय होणार नाही, मारहाण केल्यावरती काय, म्हणजे अशा पद्धतीनं उठसूट जे गुंडगिरी चालू आहे, काय वाटतं पत्रकार म्हणून?
घडलेली घटना ही अतिशय वाईट आहे. गेले 2 दिवस आम्ही त्या संबंधित त्याला मारहाण झाली त्याच्याशी चर्चा केल्यानंतर त्याला खोकताना देखील त्याच्या बरगाड्या दुखतात, वागता येत नाही त्याला. त्याच्या चेहऱ्यावर जे ठोसे बसलेले त्याचा चेहरा पाहिल्यानंतर कितीही शत्रू जरी असला तरी आपल्याला दया येईल. तो काही पाकिस्तानी नागरिक आहे का, तो चीनचा नागरिक आहे की त्याला एवढं बेदम मारहाण केली? प्रश्न असा आहे की तुम्ही नीट बघा, सत्ताधारी पक्षात असेल किंवा विरोधी पक्षात, एक 7-8 आमदारांची एक यादी आहे. म्हणजे ते काय त्यांना विधिनिषेधच मानते. आपण नेतृत्व करतो, लाखो लोकांचं नेतृत्व करतो, कसं वागलं पाहिजे, काय वागलं पाहिजे. आता ह्या महाशयांनी टावेल गुंडाळून बनियनवर आलेत, तो संताप मी समजू शकतो. पण आता त्याच जागेवर येऊन कुणी बनवलं हे काय, हे वाद, हे तुला पटलं का? तिथल्या तिथून FDच्या लोकांना बोलवून त्यांनी ताबडतोब कारवाई केली असती. आणि हे सामान्य जनता आहे या महाराष्ट्रात इथं जेवायला आलेली, यांच्या आरोग्याला त्रास होतो म्हणून माझा संताप अनावर झाला म्हणून मी आलेलो. तुम्ही याच्यावर कारवाई करणार का नाही? तिथं काही आंदोलन केलं असतं तर महाराष्ट्राने त्यांना डोक्यावर घेतलं असतं की अरे लोकांच्या, सर्वसामान्य लोकांसाठी हा माणूस पळत आला. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्या जी समिती आहे तिथं हॉटेलच्या संदर्भातली, त्या समितीची ते चेअरमन आहे, ते काही करू शकते, ॲक्शन घेऊ शकत होते. आता FDवाल्याने आलं काय, आता सकाळी आम्ही जेवायला गेलो तर त्याला कुलूप, मधले आतमध्ये 2 सेक्शन त्यालाही कुलूप, कारण एकच मालक आहे, सगळ्याला कुलूप लावलं. आम्ही नाश्ता करायला, जेवण करायला बाहेर दूरवर गेलो. जी व्यवस्था आमची जागेवरच होती ती आता दूर गेली. यांना काय फरक पडतो? हे जिथं बसेल तिथं त्यांना जेवण येणार आहे. विधिमंडळामध्ये त्यांचे ताटं रेडी राहणार आहे. बाकीच्यांनी काय करायचं? महाराष्ट्रातील जनता आहे, पत्रकार आहेत, काहीच त्यांना संधी नाही. तर यांनी जे आता तुम्ही नीट बघा, तर एकूण 9 ठोसे बसलेले. मी त्या मालकांशी पण चर्चा केली, सगळ्यांनी केली, त्यांनी तक्रार का नाही दिली? शेवटी ते पोट भरायला आलेले आहेत. मालक कुणी असेल, त्यांनी ज्या अर्थी 25 वर्षापासून तोच मालक याच्यावर ते कसं त्यांनी हॉटेल मॅनेज केलं असेल, काय असेल ते सगळ्या जगाला कळतं. परंतु जे झालेलं आहे ते अतिशय वाईट आहे आणि पुरोगामी महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आहे. शेवटी तो माणूस आहे, तो पोट भरायसाठी तिथं आलेला आहे आणि तुम्ही त्याला मारहाण करता. विधिमंडळामध्ये त्याच्यावर चर्चा चालू आहे, गदारोळ चालू आहे. पण मी खरोखर सांगतो, मी जितेंद्र आव्हाडांच्या प्रतिक्रियेशी मी सहमत आहे. केवळ तो सत्ताधारी आमदार आहे म्हणून काहीही होणार नाही. तोच विरोधी पक्षाचा आमदार असता इतक्या वेळ गुन्हा दाखल करायला भाग पडून कदाचित आमदाराला अटक देखील झाली असती, परंतु तो सत्तेतला आमदार आहे, त्यामुळे त्याला काहीही होणार नाही, हे माझंही स्वतःचं मत आहे. पण मात्र ज्यांनी मार खाल्ला त्याचं हॉटेल मात्र सील झालं, हे असं दुर्दैव आहे.
तर आपण पाहतोय की अशा पद्धतीनं जो या ठिकाणी गदारोळ झाला आहे, खरं तर हे यावरती जनताही त्रस्त आहे, संतप्त आहे आणि ज्या व्यक्तीला मारहाण करण्यात आली आहे त्या व्यक्तीने गुन्हा दाखल केला नाही, पण सत्ताधारी आमदार असल्यामुळे या ठिकाणी कुठेतरी दुर्लक्ष केलं जातं, यात काही शंका नाही. कॅमेरामॅन देवाशीष सह स्वप्नील दुधारे, विधान भवन.